जय भीम, जय शिवराय बहीण भावांनो. मी आलो ताई. जय भीम अनिल भाऊ. झालं का जेवण वगैरे दुपारचं? Like done, thank you. जय भीम, जय संविधान ताई. भावाला बहीण विसरली गेली. नाही नाही अनिल भाऊ, कसं काय विसरी? एक नंबरला लाईक केले, thank you Anil भाऊ लाईक केल्याबद्दल. नाशिकला गेल्या का ताई? हो हो, माझ्या भावाचं लग्न होतं तर. हाय कपिनाथ भाऊ. काय करायचं? हो. तुला बांधायचं का? तुला नवरदेव बनायचं? बांध मग डोक्याला, डोक्याला बांध तुझ्या, तुझ्या डोक्याला बांध. बांधलं का? पाहू दे कसा दिसतो तू. पाहू दिसतं का? अरे, एका डोळ्यावर बाशिंग घ्यायला ना. दोन्ही बांध ना, दोन्ही बांध ना. अरे, तुला नवरदेव व्हायचं का म्हणा. हो मामा, हो म्हण बरं.
तुझ्या हाताने बांधलं बाई. ते बघ, त्या बाबाला तुला चॉकलेट पाठवली. मी खाऊ का तुझी स्ट्रॉबेरी? बघ, कॅडबरी दिली. खाऊ का? कसं आहे? छान आहे का? बर. हो हो हो, एवढे मोठे दिले. बघ, ते मामा तुला हसायले बघ, हसायले. हर्षू बाळा, का चाललंय? हर्षू, चटई आण रे, तुला झोपू घालते इथं. तुम्ही कसे आहात ताई? जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालं आणि मी छान आहे. तुम्ही कसे आहात भाऊ? लय दिवसांनी लाईव्हला, लय दिवसांनी लाईव्हला आल्या. मी ठीक आहे ताई. ओके. काय घालून द्यायचं ते? बांधू नको बाशिंग, राहू दे. बांधू नाही, बांधत नसतात, बांधत नसतात ते. तुझ्या हाताने बांध, तुझ्या हाताने बांध. बांधत नसतात, राहू दे मग. ताई, माझं चॅनल आहे. हो का कपिनाथ भाऊ, याच आयडीने काढले का चॅनल? ताई, मला बोलायचं नाही का? कोण आलं?
ताई, माझ्या आयडीचे पिन करा. ताई, माझ्या आयडीला पिन करा. कळालं नाही भाऊ, कपिनाथ भाऊ. ताई, माझ्या आयडीला पिन. ताई, मला सपोर्ट करा. ओके ओके भाऊ.
खाली थांब गडीभर.
हर्षू रे, हर्षू रे, अरे भाई इकडं आला का? बघ माझ्याजवळ काय चॉकलेट आहे बघ. तिकट पाय ना, माझ्याजवळ चॉकलेट आहे पाय, स्ट्रॉबेरीचे मी खाते आता. वाव, गोड आहे. आला का? आता मारतो आहे का? उठू का? उठायचं?
कोणी केलं बाई वल्ल आहे.
तिनंच केलता.
मी कशाला काय हो, समीर आलता ना वाटते, उमेश.
तिनं धुणं वाळू घातला ना बाई काही तर.
कोणत्या पोरीनं? पंखा करू का जाऊ?
हा, हो ना.
शिकवले.
मरणाचं थंडी वाजायला, कशाला फॅन करता चालू होता.
बांगड्या उतरायला का
कोई
ती सध्या गोळी घालतो खाऊ, झोपा गडीभर, ताप आहे तर मग मम्मी जाईल.
पाणी गरम करायचं होतं ना.
जाऊ द्या, काय नाही.
काय गोळी खाऊन फायदा आहे? गरम करायचं, त्यात ठेवायचं. हॅलो.
तर कोणाचा आला बा माहीतच का?